आता रात्री तरी शेंगदाणा फोडलेलं हा, आणि अजून आता कशा शेंगा फोडायला काढले ते काल आता कशाला वापरलं ते एवढं शेंगदाणा आता?
रात्री रात्री फोडल्या शेंगदाणा कालवणाला.
हा
मग आता पोरं म्हणायला लागली मग शेंगदाण्याच्या पोळ्या खायचे ते. दोन तीन दिवस झाले ते चिकन मटन खाऊन पोरं आंबली, म्हणली आता गोड कर काहीतरी खायला आम्हाला.
आता ते नवरात्र पत्री राहतील का असं रोज काय करून खाल्ले? हा तात्पुरतं आता म्हणलं नवरात्र शेंगा मग परत मला एका आणायला लावणार शेंगा तुम्ही. हा
आणायचं मग काय होतंय त्याला, खाऊ द्या पोटाला माणसाला.
म्हणलं कसं जाते पोटाला खाऊ द्या काय असं तसं
तुमचं तर लय हे होते ते कामावरून आले की तुमची लगे कुरकुर चालू होती काय लगेच, हीच केलं तीच केलं.
कोर कोर नाही पण हे असं एवढं टलपारण हे दिसलं काय होईल म्हणलं आता जाते हळूहळू हळूहळू एक महिनाभर
आता आहे बघा एवढं शेंगा फोडले ते तर एवढे शेंगा निघले त्या
असं नका, पण थोडं थोडं करायचं काय असेल ते. शेंगदाणे पोळ्या खायच्या ते होय.
शेंगदाण्याच्या पोळ्या खायचे ते.
आता गुळा आणा लागेल मग.
मग गुळ आणायचा ना आधी, आत तर या की पिशवी ठेवा मग बोला.
आणि आता आले आले दिसलं असं की मी आता कामावून आलो हे असं. हो आता लय काय करू नका, थोडं थोडं आपलं तेवढ्यात भागवा, उगं वाया जायचं असं करू नका, नाही तर वाळून जाते ना पोळ्या. थोड्या आपल्या कराय पुरते दोन चार ते तेवढ्याच करा माणसा तेवढी, नाहीतर एक दिवस तोंडाला तुमच्या हे झाले की पुन्हा दुसऱ्या दिवशी तशाच पडते ते इकडे तिकडं. हो
नाही लय करत का खायापुरतेच करायची ते.
हा, नाहीतर माणसाला दोन दिवस दोन दिवस खायला पुरावे अशा करचाल तुम्ही,
बसा खाली तुम्हाला, बसा की तुम्हाला पण लय शेंगा आवडते ते, बसा खायला आता.
नाहीतर हात पाय धुतो आता.
बरोबर जावा जावा आवरा जावा. हा लगेच चालूच होतंय लगे. मस्त असं शेंगदाणे भाजून घेतलेत बरं का, आणि ते पिशवीत एका बारीक गुळ करून घेतलाय. तर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि तनुजाला लावलं पीठ मळायला. तर चला आता मी शेंगदाणे बारीक करून घेते आणि ते वेलदुडे जरा थोडंसं गरम करून घेते ते म्हणजे लगेच बारीक होते ते होणार आहे. तर ते मी तेल टाकून घेतले थोडंसं आणि इथं खडा मसाला घेतला आहे. तर तेल गरम झालं की आपला मसाला सगळा टाकून घ्यायचा त्यात. आता तेल गरम झाले, पहिलं तर मी तेजपत्ते टाकले ते आणि सगळं मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला ह्याच्यात. मसाला त्याच्यात कांदा टाकून घेतलाय मी आणि टोमॅटो पण टाकून घेतले त्याच्यात. आता मस्तपैकी लाल असं भाजून घ्यायचं. हे टोमॅटो भाजते, त्याच्यात मी एक चमचे मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे मिठानं टोमॅटो सगळं असं विरघळून जाते ना. आता हे भाजून झालं, याच्यात पाणी टाकून घ्यायचं या आणि ह्याला उकळी आली की ह्याच्यात आपण तांदूळ टाकून देऊया.
तर पोळ्या करण्यासाठी आता मी आलेली आहे, हजर आहे पोळ्या करण्यासाठी.
कशाला बघायला माझ्याकडे
नाही ग, करायसाठी म्हणते, म्हणून म्हणलं हजर.
इकडं भात टाकला शिजायला. आता म्हणलं पीठ ही भिजतंय तर मी करून घेऊ.
हां हां ही पोळ्या करती आणि मला अभ्यासावरनं म्हणली ये व्हिडिओ कर. मी म्हणलं मी पोळ्या करते, तू व्हिडिओ कर. ती म्हणली राहू दे तुझ्या, तू व्हिडिओ कर, मी पोळ्या करते. तर मग करा मग पोळ्या.
शेंगदाण्याच्या पोळ्या कुणा कुणाला आवडत्या खायला
प्रेझेंट
आणि कुणाला आवडत नाही त्या. आवडत नाही त्या असं कोणच म्हणणार नाही, कारण शेंगदाण्याच्या पोळ्या आमच्या तर माझ्या पोराला लय आवडते मेन म्हणजे.
अबसेंट आहे. <laughs> हां सगळ्या असं चांगलं मस्त असं भरून घ्यायचं.
आता बघा ही भरून घेते असं सगळं दाबून भरायचं असं चांगलं.
हां म्हणजे बाहेर येत नाही करताना पोळ्या, म्हणजे पूर्णाच्या नवा बरं का शेंगदाण्याच्या.
हम्म पोळी लाटून झाली, टाकून घ्यायची का इकडं आता?
होय घेऊ की, चला टाकून घेऊया मस्त अशी पोळी. तेल टाकून घ्यायचं अदुकर करण्याच्या अदुकर घेतलेलंच आहे. टाका हळूहळू टाका आता. तेल लावून घ्यायचं तिथं. इकडे टाकलं तर की इकडं चालू केलं की करायला केलं.
मग तर आता अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेणार आहे.
हां
चला आता पोळ्या घेते करून पहिला आता.
पटापट करून घ्यायचं.
हम्म
आम्ही मामाकडे गेलतो तेव्हा पण आजीनं केलत्या, माहितीये का?
होय.
आजी म्हणली नाते आले त्या करावं. आजीला म्हणलो, आजीनं शेंगा फोडायच घेतल्या की लगेच दोन मिनिटात.
हम्म
म्हणलं बसा मग शेंगा फोडा. सगळ्यांनी बसलो शेंगा फोडायला आणि केल्या आजीनं. तर आता मस्त असं शिट्टी झालेली तिकडं.
झाल्या बघा पोळ्या.
मी केले त्या
आणि इकडं बघा भात पण शिजून तयार झालाय. तर आता आणि इकडं दूध ठेवले तापवायला.
मस्त असा.
झाल्या आता पोळ्या, घेऊया वाढायला जेवायला.
हा
त्याच्यात टाकून घेऊया तूप आणि एक एक पोळी.
अशी पोळी भात राहिला.
भात पण ठेवायचा आहे की आता. भात काय फोडणी ह्याचा असल्यामुळे मसाल्याचा असल्यामुळं आपल्याला काय भाजी केली नाही आपण.
मस्त असे शेंगदाण्याची पोळी, दूध आणि तूप आणि भात. तर पोळ्याची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली तर लाईक पण करा, कमेंट करून पण सांगा कशा झाल्या त्या शेंगदाण्याच्या पोळ्या आणि भात.
हा हा.
तर चला आम्ही घेतो जेवून आता. तर चला बाय.